श्री स्वामी समर्थ. Nisharajvoic या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज 24 मार्च होळी पौर्णिमा. तर आज होळी कोणी पाहु नये हे आपण ऐकणार आहोत. तर नवविवाहित जोडपे यांनी लग्नानंतर महिलांनी पहिली होळी पाहू नये असे मानले जाते. परंतु नवीन जोडप्याने म्हणजे मुलगा आणि मुलगी दोघांनी होळी दहनापासून दूर राहावे अशी देखील मान्यता आहे. नवीन जोडपे होळी दहन पाहणे अशुभ मानले जाते आणि त्यामुळे त्यांना त्यांच्या आयुष्यात अडचणींना सामना करावा लागू शकतो. दुसरं म्हणजे सासू सुनेने एकत्र होळी पाहू नये. सासू आणि सुनेने होलिका दहन एकत्र पाहू नये अशी ही मान्यता आहे. सासू सुनेने होळी दहन एकत्र पाहिल्यास दोघांच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होतो आणि नात्यात दुरावाही निर्माण होऊ शकतो. तिसरं म्हणजे नवजात बाळ. गरोदर महिलाप्रमाणेच नवजात बालकाने होळी दहन पाहू नये असे मानले जाते. त्यामुळे नवजात बालकांना होळी दहनापासून दूर ठेवावे. होळी दहनात लोक नकारात्मक शक्तीचा त्याग करतात, त्यामुळे होळीतून निघणाऱ्या धुरांचा नवजात बालकावर परिणाम होऊ शकतो. चौथं म्हणजे गरोदर महिला. धार्मिक मान्यतेनुसार गरोदर महिलेने होळी दहन किंवा होळीच्या अग्नीकडे पाहू नये, कारण ते अशुभ मानले जाते. यामुळे गरोदर महिलेच्या गर्भात वाढणाऱ्या बाळावर विपरीत परिणाम होऊ शकतो. मुलांचे वाईट प्रभावापासून संरक्षण करण्यासाठी गरोदर महिलेने होळी दहनापासून दूर राहावे. तर माझी ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, subscribe नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.